नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण बघत आहात आता आपलं जे आज तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी जे हे लोडिंग चालू आहे ते मिस्टर सय्यद सर यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता सर म्हटले तर डिस्ट्रिक्ट न्यायाधीश आहेत, जज आहेत, आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे ते न्यायाधीश आहेत. आता सरांचं जर प्रॉपर गाव म्हटलं तर जगदाळवाडी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद हे त्यांचं प्रॉपर गाव आहे. आणि सरांनी दोन दिवसापूर्वी आपल्याला कॉल करून आपल्याकडं सागवान आणि चिंचेची इन्क्वायरी केली होती. त्यानंतर सर सरांचे मित्र देशमुख साहेब म्हणून न्यायाधीश आहेत, ते आपले जुने कस्टमर आहेत, ते असताना परभणीचे आहेत, सध्या ते वर्ध्याला कार्यरत आहेत, ते सुद्धा डिस्ट्रिक्ट जज आहेत. तर सरांची सरांचे ते मित्रच आहेत. तर आता हे जे सय्यद सरांचं जे लोडिंग चालू आहे ते आपण सागवानचं लोडिंग करत आहोत. आता हे बघू शकतोय, आता आज आपण ही गाडी लोडिंग करणार आहोत आणि रातोरात गाडी जाणार आहे. उद्या सकाळी सात आठ आठला म्हटलं तर सरांच्या गावामध्ये ही गाडी पोचणार आहे. सरांचे तिथं मॅनेजर राजू राजूभाई म्हणून आहेत, ते गाडी अनलोड करून घेणार आहेत. तर आता मित्रांनो आपण बघू शकतोय, सागवान म्हटलं तर टिश्यू कल्चर हे बर्मा जातीचं आपलं ओरिजिनल टिश्यू कल्चर साग आहे. हा आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली ही स्वतःची लॅब आहे टिश्यू कल्चर, त्यामुळे आपण टिश्यू कल्चर सागवान, डाळिंब, केळी किंवा क्लोनमधला जो पेरू आहे त्याची रोपं बनवत असतो आणि गॅरंटेड खात्रीशीर रोपं देत असतो. आता ही पूर्ण आपली नर्सरी पस्तीस एकरात आहे, त्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध असतात. आता व्हिडिओमध्ये मी पुढं आपल्याला सागवान लागवडीची जी प्रायमरी माहिती आहे ती देणार आहे. तर स शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली एक नंबर अशी नर्सरी आहे. आता बघू शकतोय आमच्या नर्सरीचे युवा सेल्समन रोहित कळंत्रे येत आहेत. रोहित दादा नमस्कार. नमस्कार. ओके, आता हे अशा पद्धतीने ह्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी भरायची चालू आहे. आता इथं सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोपं बघू शकतो आपण बाजूला काढलेली आहेत. आता बऱ्यापैकी रोपं ही बघू शकतो आपण पॉलीहाऊसमधली रोपं आहेत. ही रोपं घेतल्यानंतर चार ते आठ दिवस रोपं आपल्याला ठेवायची आहेत, त्यानंतर लागवड करायची आहे. आता आपण सागवानची जी लागवडीची पद्धत आहे त्याची माहिती घेऊया थोडीशी. Two three start.
तर मित्रांनो बघू शकतोय आपलं आता हे टिश्यू कल्चरचं रोप आहे. आता ह्या रोपाचं वय म्हटलं तर जनरली हे आठ ते बारा महिन्याचं रोप आहे. आता हे पूर्ण जे रोप आहे ते पा जे आपले मदर प्लांट्स असतात त्याच्या पेशीपासून हे रोप बनवलेलं असतं. म्हणजे डोळ्याला न दिसणाऱ्या पेशीपासून ते डोळ्याला दिसणाऱ्या रोपांपर्यंत हे तयार व्हायला कमीत कमी सहा महिने जातात. म्हणजे आपण त्याला क्लोन म्हणतो की जो कोकोपीट कोकोपीटमध्ये आपल्या कपमध्ये असतो, ट्रेमध्ये असतो आणि त्यानंतर हा याच्यामध्ये शिफ्ट केला जातो. आता ह्याचेसुद्धा आपण व्हिडिओ बघितले होते की आपण हे शिफ्ट करतानाचे ह्या पॉलीहाऊसमधले जे आपला व्हिडिओ आहे जुना तो पण तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर बघू शकताय. तर आता मित्रांनो हे जवळजवळ एक वर्षाचं रोप आहे. हे प्युअर टिश्यू कल्चर बर्मा जातीचं सागवान आहे. आता ह्याच्यामध्ये टेक्निक काय आहे की पहिली गोष्ट रोपं नेल्यानंतर रोपं आपल्याला जनरली चार ते आठ दिवस झाडाच्या सावलीत किंवा ओपन जागेत ठेवायचे आहेत, पत्रा किंवा स्लॅब खाली ठेवायचं नाही. आणि त्यानंतर झाडं लावत असताना पहिली गोष्ट हे पानाच्या खाली जी जेवढी फुटवा आहे ती अशी आपल्याला घासून घ्यायची आहे. पेन्सिल जशी आपण हे करतो त्या पद्धतीने हे खोडून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यातून जे फुटवा, कारण हे टिश्यू कल्चर रोप आहे, वाढतंय फास्ट, हे फुटवा फक्त आपल्याला काढायचा आहे. आणि रोप लावत असताना आदल्या दिवशी पाणी घालायचं आहे, दुसऱ्या दिवशी पाणी घालायचं नाही आणि इझिली असं फक्त एक थोडंसं असं जसं आपण लाडू वळतो त्या पद्धतीनं वळायचं आहे. आणि बघू शकतो असं रोप तर हे होतंय, डायरेक्ट इथून पिशवी फाडायची आहे आणि आहे तसा गट्टू मातीचा न फोडता रोप आपल्याला जमिनीच्या खड्ड्यामध्ये ते ठेवायचं आहे. आता खड्ड्यामध्ये तत्पूर्वी शेतकऱ्यांनी शेणखत किंवा गांडूळ खत किंवा ऑर्गॅनिक खत जे काय असेल आपल्या अवेलेबिलिटीनुसार ते, त्यानंतर लिंबोळी पेंट आणि थायमेट फॉरेट याचं मिश्रण जे आहे ते मातीत करायचं आहे आणि रोप ठेवायचं आहे. रोप लावल्यानंतर मातीनं हातानं माती दाबायची आहे, पायानं तुडवायची नाही, जेणेकरून गट्टू नाही फुटला पाहिजे. आणि त्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी आहे. दर महिन्याला रिंग पद्धतीनं खतं असतात, सहा महिन्यानं बेसल डोस चालू होतो. तर आता हे सगळे डिटेल आपण शेतकऱ्यांना रोपांच्या बिलासोबत देत असतो. आता एका व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती देणं शक्य नसतं, तरी जे शेतकरी इंटरेस्टेड असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि एक वेळ नर्सरीला व्हिजिट अवश्य द्या. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. नमस्कार.